नमस्कार, आवाज येतोय का? लाईट कुठे गेली? लाईट तर लय मागे राहिली. नमस्कार नमस्कार. आज रूट सुरू झालाय. सगळं काम आवरून घेतलंय जरा घरचं आणि उद्या आज मुक्कामी चालू आहे नांदेडला. नांदेड, उद्या नांदेड आणि धर्माबाद, भोकर, हिमायतनगर सगळं होईल. येताना परभणी, परळी, बीड, बीडनंतर शेवगाव असा रूट राहील आणि त्याच्यानंतर 2 दिवसानंतर सोलापूर रूट राहील. सर्वांना विनंती आहे, फोन 2 दिवस बंद ठेवला होता. भरपूर फोन, भरपूर फोन, टेन्शन आणि काम बी घरचं चाललेलं होतं. त्याच्याबद्दल सगळ्यांना माफी मागतो. आणि सध्या गाडीत आहे, नांदेडच्या दिशेने चाललो आहे. सकाळपर्यंत नांदेडला पोहोचेल आणि उद्या नांदेडला पोहोचल्यानंतर नांदेड आहे, हिमायतनगर आहे, हदगाव आहे, भोकर आहे, धर्माबाद आहे, हा सगळा पार्ट कवर करून पुढच्या दिशेनं वाटचाल करू. येताना परळी मार्गे गंगाखेड, परळी आणि परळीवरनं बीडचा भाग आहे, काही केज, चौसाळा, मांजरसुंबा, तो भाग आहे, पाटोदा. पाटोदा कसं काय करायचं बाबा? पाटोदा करावंच लागेल नाही का? आणि पुन्हा शेवगाव. तो एवढा 2-3 दिवसाचा रूट आहे, 4 दिवसाचा रूट होईल. त्याच्यामध्ये किती कवर करता ते बघू. गुडघा दुखतोय, फार धावपळ आहे सध्या. आता मी कोणाची कमेंट वाचणार नाही आहे, कारण याच्यात क्लिअर काही दिसेना, अंधार भरपूर आहे गाडीमध्ये, क्लिअर काही दिसत नाही. आवाज येतोय का? आवाज येत असेल तर मला असं वाटतंय उद्या नांदेड, परभणी, बीड आणि शेवगाव एवढेच कॉल करा प्लीज, विनंती आहे. लाईक करा, लाईक एकाने केलं नाही, 6 लाईक आलेत फक्त. पाणी शोध सुरू आहे, पाणी शोधामध्ये अभ्यास चालू आहे. शोधूयात पाणी, सगळे मिळून शोधूयात, असं नाही मी एकटा शोधणार, आपण सगळे मिळून पाणी शोधूयात. आणि काय आज विषय दुसरं काही नाही ते खास रूटबद्दल सांगायचं होतं. व्हिडिओ बनवायला जमला नाही, ना कॉमेडी ना साधा व्हिडिओ ना लाईव्ह घ्यायला जमली. फायनली आपल्या तर लाईव्ह चालू करावं लागली. भरपूरमध्ये आता पुन्हा सुपरहिट 7-8 पॉईंट झाले आहेत, त्याचे व्हिडिओ काही टाकले नाहीत. ते व्हिडिओ येत नाही नंतर ते व्हिडिओ त्याच्यात कसे ॲडजस्ट करायचे, तसे व्हिडिओ उद्या बनवेल, त्याच्यात टाकून देईन मी. व्हिडिओ झाले आहेत माझ्याकडं पाणी लागलेले. आणि चला लवकरच सगळे रूट क्लिअर होतील. फार गर्दी घाई टेन्शन घेऊ नका, अजून भरपूर दिवस आहेत. उन्हाळ्यात पाणी शोधायला हवं आहे की नाही, मला असं वाटतं. पण चला, काही भागामध्ये डिसेंबरला पाणी संपलं आहे, काहींना जानेवारीला संपतंय, काहींना फेब्रुवारीला संपतंय, त्या त्या हिशोबाने पाणी बघायला पाहिजे. खास करून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र मार्चनंतर पाणी शोधावं. आणि बाकी ज्या ज्या पद्धतीचं पाणी संपण्याची परिस्थिती असेल त्या पद्धतीने पाणी शोधूया. तर मित्रांनो, ज्यादा काय आता मी बोलणार आहे किंवा तुमचा वेळ घेणार नाही. सगळ्यांना मला एक क्लिअर दिसत नाही. चष्मा किधर गया? चष्मे से पडना पडेगा. थांबा मित्रांनो, वाचतो 2 मिनिटात. कमेंट जेवढ्या थोड्याफार वाचता येतात तेवढ्या. कुठं आला आहेत राहुल डुचे साहेब? नांदेडला येणार आहे सकाळी, आपण फायनल करूयात. ओनली टाइमपास सर, फलटणला येतोय. लोहा नांदेड. राजपाट कॉल करा. जालना येताना उद्या कॉल, परवा कॉल करा. वैभव, नंबर सांगा की नंबर सांगणार शेवटला. फलटणला येणार लय झाले बाबा बाबा, प्रॉब्लेम आहे त्याच्याबद्दल सॉरी. आणि आपली लाईव्ह आता संपणार आहे. उद्या रूट सांगितलं आहे. नांदेड येताना बीड, परभणी, बीड, बाकी तिकडं लोहा, कंधार, भोकर, धर्माबाद, हिमायतनगर आणि हातगाव असा पार्ट होणार आहे. येताना बीडचा काही भाग आणि शेवगावचा काही भाग, शेवगाव नेवासा. तर चला संदीप दादा नमस्कार, तुमच्याकडे आहे फेब्रुवारी. बाळूदादा नमस्कार, कसं आहे साहेब? छान आहे, छान आहे. राहुल दादा चौसाळा, डुचे साहेब चौसाळा येताना आहे, येताना येताना. गेवराई बी आहे. सर फलटण केव्हा आहे सर? ज्ञानेश्वर दादा पैठण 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 प्रयत्न करू पैठणचा आता या रूटमध्ये नाही तर मग नेक्स्ट रूटमध्ये. प्रमोद दादा जळगाव पण आहे. नमस्कार मेजर, नमस्कार नमस्कार. कैलास दादा नमस्कार. नेवगा बाजार, हातगाव तालुका. कदम साहेब धन्यवाद धन्यवाद कॉल कमेंट आल्याबद्दल. अंधरे साहेब सर अहमदपूरला आलो तर कॉल करा. हो साहेब नक्कीच नक्कीच. नागनाथ गायकवाड सर अक्कलकोट. अहमदपूर, अहमदपूरवाला कोण आहे मला कॉल करा एकदा. वैजापूर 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 मोईन पाटील. वैजापूर कधी आहे मोईन पाटील? नंबर सांगा की. संगमनेर योगेश दादा संगमनेर येतो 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 4-2 दिवस थांबा. वडवणी, वडवणी बी होईन. सावंत साहेब कॉल करा येताना, वडवणी आहे उद्या संध्या चालतील. चला सगळ्यांना धन्यवाद. पुणे रूट कधी आहे? जयराम दादा डमाले साहेब. उमरगा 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 बलसूर. माळी साहेब तुमच्या यायचंय हो, यायचं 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 यायचं. दादा उद्या संध्याकाळी कॉल करा. कृष्ण दादा सोडून नेऊ का बाजारला? नक्की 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 कृष्ण दादा 100%. कोळगावला कॉल करू, आपलं जळगावला कॉल करतो सर आल्यावर नक्कीच. चला सगळ्यांना नमस्कार. आणि आंबोरे देगलूरला, देगलूर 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 उद्या होणं शक्य नाही मला वाटतं. देगलूर भरपूर आत वेगळ्या साईडला आहे. चला लवकरच पोहोचण्याचा प्रयत्न राहील. तुम्ही पण काही प्रयत्न करा. मला वाटतं पाणी शोध हा माझ्या एकट्याची जबाबदारी नाही आहे, सगळ्यांची जबाबदारी आहे. सगळ्यांनी मिळून पाणी शोधूयात. माझी.
त्याची धावपळ काय करू नका. शेवटी ते ज्यांनी ज्यांनी तारांचा प्रयोग केला त्यांना सगळ्यांना माहिती आहे काय अडचण येते, बरोबर आहे की नाही मित्रांनो? एकतर तारा एवढ्या त्रास देतात हाताला, त्याच्यामुळं कधी कधी ज्यादा मोठा लॉट झाल्यानंतर हाताला त्रास झाल्यानंतर पॉईंट फेल जाण्याचे पण चान्सेस असतात. त्याला माझाही इलाज नाही. तुम्ही एवढी घाई करताय सर माझ्याकडं माझ्याकडं माझ्याकडं, असं नाही होत. मला वाटतं दिवसाचे 4-5 3 4-5 पॉईंट असे बळच होतात, पण त्याला मध्ये गॅप पाहिजे, कंटिन्युटी तेवढी जरी दिली तर हाताला भरपूर त्रास होतो. त्याच्यामुळे विनंती आहे, फार मला गडबड किंवा माझ्या मागं फार टेन्शन देऊ नका. हाताला भरपूर पडते, ते काम वाढलं, प्रवास वाढला. विनंती आहे आपण सगळ्यांपर्यंत पोहोचू, थोडा वेळ मला द्या. पुन्हा हाताने काही फेल जाण्यात मजा नाही. एखाद्या दुसऱ्या ठिकाणी ते तशी बी अडचण येऊ शकते फेल जाण्याची. एखाद्या लाईन आपल्या जे ड्रॉप मटेरियल आपण शोधतोय आणि खास करून ड्रॉप भागातच काम करतो, कारण मॅक्झिमम लोकांचे 10 पॉईंट फेल, 15 पॉईंट फेल, त्याच्यानंतर आपण प्रयोग करतो आणि तिथं आपल्याला प्रयोग सक्सेस करणे फार महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामुळे विनंती आहे की बाबा फार लई लोड घेऊन किंवा फार टेन्शन घेऊन आपणही काम करायचं नाही. आपल्याला सक्सेस रेट 100 बाय 100 द्यायचा आहे, 100% सक्सेस झालं पाहिजे, याच्यावर आपण काम करतोय. तुम्ही प्रयत्न करा, मी प्रयत्न करतोय, आपण सगळे मिळून शिकू, आपण सगळे मिळून अभ्यास करू आणि आपण पाणी शोधू. तर तुम्ही पहिलं मला तर वाटतं सगळ्यांनी प्रयत्न करा. तुम्हाला जोपर्यंत तारा पकडणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही की काय प्रॉब्लेम काय येतो. त्याच्यामुळं सगळ्यांना एकदा विनंती करतो, अशा काही भागामध्ये पॉईंट ड्रॉप जातो ज्या ठिकाणी ज्यादा त्रास होतो हाताला पण किंवा भरपूर वेळ लागतो फॉल्टी मटेरियलमुळं, तिथं थोडाफार प्रॉब्लेम येऊ शकतो. एखादी लाईन ड्रॉप जाते किंवा 2 लाईन ड्रॉप जातात, एखाद्या लाईनला पाणी लागतं. तर माझ्या रेंजच गेली. परभणी, बीड आणि शेवगाव आणि त्याच्यानंतर रूट आहे सोलापूर. चला मित्रांनो, नंबर घ्या 8262948327. पुन्हा सांगतो 8262948327 आणि शेवट 8262948327. सगळ्यांना मनापासून धन्यवाद, नमस्कार. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला, सोलापूर पण आहे, आपली शेती आपले जीवन सर सोलापूरला आहे. सोलापूर 4-5 दिवसानंतर आहे. फलटण करू करू, फलटण बी करू, काय टेन्शन नाही घेऊ. चला नमस्कार, धन्यवाद. तोडमल साहेब नमस्कार, नमस्कार, नमस्कार. पॉईंट तुमचे चांगले चाललेत. दादासाहेब पवार म्हणतात good night sir, good night, good night. Gangakhed Nitin Bade साहेब गंगाखेडला आहे, कॉल करा उद्याच्याला. ओके, धन्यवाद.